छत्रपती शिवाजी.
हांगी हलावते बारीक होईना. हा का? ठीक आहे.
अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला,
चिखलाच्या घामाने भिजला,
देश गौरवासाठी झिजला, दिल्ली लेणी दंगलाती तो महाराष्ट्र माझा. जय महाराष्ट्र माझा, गर्जा माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
प्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की वीर छत्रपती श्री संभाजी महाराज की भारत माता की जय भवानी.
जय. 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 जय शिवाजी.
नेता एक आवाज.
वेळ कमी आहे जरा. सर्व मी व्यक्तिशः माझ्या वतीने, व्यासपीठावरती सर्व मान्यवरांच्या वतीने, उपस्थित आपण सर्व लोकशाहीतल्या राजांच्या वतीने विनम्र अभिवादन करतो. अत्यंत महत्त्वाचा असा दिवस आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळात जो लोकशाहीचा ढाचा होता तो रचला. त्यावेळेस एकमेव ह्या जगातला असा एक युगपुरुष राजा होऊन गेला की ज्यांनी त्यावेळेस एक विचार मांडला की लोकांचा सहभाग हा राज्यकारभारात असला पाहिजे आणि त्यातूनच लोकशाहीची निर्मिती झाली. त्याचबरोबर सर्व धर्म समभाव ही संकल्पना त्यांनी दिली, हा विचार त्यांनी दिला. त्याच्या आधारावरती आज आपण पाहतो की या जो एवढा आपण जे म्हणतो की आपला देश सगळ्यात मोठी या जगातली लोकशाही आहे, आणि त्याच्यामधनं एक अधिकृत शासनाच्या वतीने एक त्यांचं संपूर्ण चारित्र्य प्रकाशित, शिवचारित्र्य प्रकाशित करावं ही आवर्जून या ठिकाणी मला सांगावं असं वाटतं. त्याचबरोबर ह्या हे करत असताना एका बाजूला आपण देव तर पाहिला नाही कोणी, पण देवाचे कुठले जे काय सण असतात त्या तारखेप्रमाणे होत असतात. पण मला एक समजत नाही की ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचं जेव्हा कुठलाही विषय निघतो त्यावेळेस त्याच्यावर वादविवाद का निर्माण केले जातात. आज तसं पाहायला गेलं तर प्रत्येकजण पक्ष कुठला जरी असला तर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन ते संपूर्ण शुभ कार्याला सुरुवात करतात. आणि मग त्यांच्याच बाबतीत मगाशी जसं बोललं गेलं की त्यांच्याच बाबतीत त्यांची कुठली वस्तू असेल त्या बाबतीत देखील वादविवाद केला जातो. हे कृपया करून हे टाळलं गेलं पाहिजे, कारण या देशाला जर अखंड ठेवायचं असेल तर दुसरा कुठला विचार अखंड ठेवू शकत नाही. केवळ छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार अखंड ठेवू शकतो, कारण की या देशामध्ये अनेक विविध जाती धर्मातले लोकांचं वास्तव्य आहे. हा हा नको तो नको असं करून चालणार नाही. आणि त्यामुळं हे असे जर वादविवाद जर का जे लोक मग पक्ष कुठल्या पक्षाचे जरी असले तर करत असतील तर माझी त्यांना कळकळीची विनंती आहे की असं कृपया करून करू नका. या संपूर्ण देशातल्या नागरिकांमध्ये कुठल्याही प्रकारचं वितुष्ट घालू नका, त्यांच्यामध्ये भेदभाव निर्माण करू नका. आणि खास करून छत्रपती शिवाजींचे महाराजांचे जे काय वस्तू असतील, आज मला सांगा की ज्यावेळेस अनेक वस्तू ज्या आहेत त्या काळात आता ह्याच्यावर ह्या वाघनखांबद्दल इतिहासात नोंद आहे. ग्रँड डफ म्हणून त्यावेळेस जे इथं स्थायिक होते त्यांनी संपूर्ण त्या काळात संपूर्ण त्यांनी सांगितलं की त्यावेळेसचे राजे प्रतापसिंह महाराजांनी त्यावेळेस त्यांना संपूर्ण हे त्यांना भेट म्हणून देण्यात आली. आणि अशा प्रकारे अनेक तलवारी एकच नव्हत्या त्या काळामध्ये, अनेक तलवारी होत्या. त्याच प्रकारे हे सुद्धा वाघनख हे त्याचंच प्रतीक आहे, म्हणजे हे ओरिजिनल म्हणजे जे अनेक असतात त्यापैकीच आहे आणि त्याचे नोंद इतिहासात आहे. प्रत्येक वेळेस असं करून वादविवाद निर्माण करून कारण नसताना मतभेद निर्माण करण्याचं काम जर, आणि ते सुद्धा स्वतःच्या व्यक्तिकेंद्रित जे लोक करत असतात, स्वतःच्या महत्वाकांक्षा ह्या म्हणजे व्यक्तिकेंद्रित म्हणजे स्वतः मी मी आणि मीच यांच्या पलीकडे ज्यांना काय दिसत नाही. आज या ठिकाणी आवर्जून मला सांगावंसं वाटतं की महायुतीच्या माध्यमातून अनेक ह्या संपूर्ण महाराजांच्या संदर्भात 350 वर्षाच्या वर्षात पदार्पण करत असताना अनेक संपूर्ण कार्यक्रम, वेगवेगळे कार्यक्रम.
छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं आहेत आपण ऐकायचो. जी कुणी गेले असतील कधी लंडनला त्यांनी कदाचित पाहिले असतील तर पाहिले असतील, पण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या वाघनखांच्या माध्यमातून एक पराक्रम रचला, हिंदवी स्वराज्यावर आलेलं चालून आलेलं संकट ज्या वाघनखांच्या माध्यमातून परतवून त्याचा खात्मा केला, ती वाघनखं प्रत्यक्ष पाहण्याची संधी ही या शिंदे साहेबांच्या, फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं या ठिकाणी महाराष्ट्राला आणि सातारा शाहू नगरीला मिळवून दिली. ही आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने खूप मोठी अभिमानाची गोष्ट. हे कधी झालं नसतं. आणि ज्याला करायचं नव्हतं ते म्हणले वाजत गाजत का आणली नाही, हळूच का आणली, त्यांना समजून सांगितलं पाहिजे.